अंबाजोगाई शहरात तालुका शिवसेनेचं संपर्क कार्यालय नुकतंच सुरू करण्यात आलं. या कार्यालयास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्टार प्रचारक तथा उपनेत्या प्राध्यापक सुषमाताई अंधारे यांनी सदिच्छा भेट देऊन समाधान व्यक्त केलं. तसंच या कार्यालयातून शोषित, वंचित, पीडित व गरजू लोकांचे प्रश्न सुटावेत आणि शिवसैनिकांच्या प्रत्येक अडीअडचणीत धावून जाऊन त्यांचे प्रश्न मिटावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. प्राध्यापक सुषमाताई अंधारे या राज्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या धडाडती तोफ म्हणून त्यांची ओळख आहे. प्रचंड अभ्यास आणि उत्कृष्ट मांडणी व सत्ताधाऱ्यांना फैलावर घेण्याची त्यांची क्षमता यामुळे त्यांच्या जाहीर सभांना वाढती मागणी आहे. लातूर येथे जाहीर सभेच्या निमित्तानं जात असताना अंबाजोगाई तालुका व शहर शिवसेनेच्या वतीनं विनंती करण्यात आली की आपण अंबाजोगाई कार्यालयास सदिच्छा भेट द्यावी. त्यानुसार प्राध्यापक सुषमाताई अंधारे यांनी सदिच्छा भेट देऊन कार्यालयाबद्दल समाधान व्यक्त केलं. संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागातून आलेल्या शिवसैनिकाला असेल किंवा सामान्य माणसाला हे कार्यालय आधार केंद्र वाटावं अशी भूमिका प्राध्यापक सुषमाताई अंधारे यांनी मांडली. शिवाय या कार्यालयातून उपेक्षितांचे, वंचितांचे, पीडितांचे, दुर्लक्षितांचे प्रश्न सुटावेत, जे स्वप्न शिवसेना प्रमुख व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी पाहिलं होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी सामूहिक प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रारंभी सुषमाताई अंधारे यांच्या हस्ते आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रत्नाकर आप्पा शिंदे, माजी आमदार पृथ्वीराज साठे, सुधाकर जोगदंड, उपजिल्हा प्रमुख शिवाजीदादा कुलकर्णी, परळी उपजिल्हा प्रमुख नारायण सातपुते, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख जयश्रीताई पिंपरे, तालुका प्रमुख बाळासाहेब शेप, केज तालुका प्रमुख अशोक जाधव, परळी तालुका प्रमुख भोजराज पालिवाल, जिल्हा संघटक श्रीधर गरड, विधानसभा संघटक अर्जुन जाधव, विधानसभा प्रमुख मदनलाल परदेसी, केज शहर प्रमुख तात्या रोडे, परळ शहर प्रमुख राजेश विभूते, तालुका सचिव बाबा भिसे, शहर सचिव शंकर भिसे, उपतालुका प्रमुख बालाजी साठे, उपतालुका प्रमुख शिवनारायण गुजर, माणिक सोनवणे, निखिल पाटोळे, पप्पू आपेट, दुलेखा पठाण, रमेश सुडे, श्रीकांत कदम, निलेश जाधव, महिला आघाडीच्या उषाताई यादव, उपजिल्हा प्रमुख विधी व सेवा तालुका परमेश्वर खामकर, विधानसभा महिला संघटक डॉक्टर नैनाताई सिरसाट, महिला आघाडी अंबाजोगाई तालुका प्रमुख रेखाताई घोबाळे, महिला आघाडी शहर प्रमुख सुनीताताई जाधव, पप्पू केंद्रे व इतर शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.